हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपले सुरू आहेत कांदे काढायचे आणि आपले बघा कामगाल, बघा कामगाल, छोटे कामगाल. ओ ओ rajkumar साहेब, अहो काला लवकर, अहो काला लवकर पटपट, अहो पटपट काला कांदा. तुम्ही कांदा नुसतं फिरवत बसलाय. होय, इवलूचा कांदा काढला होय तुम्ही? हा, आजीनं बघा किती ढीग लावला, किती मोठा ढीग लावला. फक्त 10 मिनिटात, फक्त 10 मिनिटात ढीग लावला आजीने. हो, आणि तुम्ही एकच कांदा फिरवत बसलाय, असं कसं चालेल? ओ आजी सांगा त्याला. आजी लावा राजकुमारला कामाला लावा, चला.
चला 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 rajkumar, चला कांदा काढा, कांदा काढा लवकर लवकर.
कांदा उपटा त्याला, कांदा उपटा.
राजकुमारच्या काकाने बी काढायचा आज कांदा.
काका कालणार ना, काका कालणार. आधी राजकुमारने कालायचं. rajkumar ओ आओ इकडं बघा की. ओ साहेब, ओ साहेब, आओ आओ काला कांदा. तुम्ही काय तुम्ही बसताय नुसतं. <laughs> आले आले, मोबाईल नाही, मोबाईल नाही घ्यायचा. अरे लागल. <laughs> चला काला लवकर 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 कालायचं, आचे नाही कालायचं. हो, अजून इकडं पडलंय कांदा, इकडं बोंद आहे, बोंद, इकडं कांदा आहे. अजून भरपूर कांदा काढायचा पडलाय. आताचीच तर सुरुवात केली या राजकुमारनं. हो, राजकुमारनं एक कांदा काढायची सुरुवात केली, आता उद्घाटन झालेलं आहे. तरी आता आपण कांदा काढूया. चला बाय बाय काला, बाय काला, बाय बाय. हा चला बाय.